दुनिया की नजरों में सलते. कठिन फूलों में कभी मीठे मकरंद नहीं मिलते.
नहीं मिलते.
नालायक लोग सदा दुनिया की नजरों में सलते. अरे, उसे ठोकर मारो तो कैसे, मेरे जूते भी पसंद नहीं करते.
नहीं.
समजलं की नाही? म्हणून आपल्या होशमध्ये कार्यक्रम करा, समजलं? ऐका, मी पुढे काय म्हणतो. मॅडमजी, मी काय म्हणतो, हा, माझ्या गाण्याकडे आता तुम्ही लक्ष ठेवा. माझे बोल काय म्हणतात? मंजिऱ्याचे ताल, तुणतुण्याचे ते सूर, मंजिऱ्याचे ताल, तुणतुण्याचे सूर सांगा, ज्ञानाची भीक गुरु वस्तादाला मागा. मंजिऱ्याचे ताल, तुणतुण्याचे सूर आणि ज्ञानाची भीक गुरु वस्तादाला मागा. समजलं का? ते तुणतुण्याचे ताल हा आणि मंजिऱ्याचे ताल तुम्हाला सांगायचं आहे, समजलं की नाही? अरे, मंजिऱ्याचे ताल, तुणतुण्याचे सूर सांगा, ज्ञानाची भीक गुरु वस्तादाला मागा. त्याग तो अभिमान. जयाजी, अरे त्याग तो अभिमान, नाही ठेवतो स्वाभिमान. अरे त्याग तो अभिमान आणि ठेवतो स्वाभिमान. राष्ट्रीय पक्षी तो जगण्यातला मोर. दुय्यमिची जंग आज तुम्हा संग, होऊद्या आर पार या जनतेसमोर. हा मॅडम, तुमच्या गाण्याचे काय आहे? डॉक्टर राजेंद्र प्रसादनी कोणाच्या हाताने शपथ घेतली? हा, कोणाच्या हाताने शपथ घेतली? तर तुमचं उत्तर आहे, तो एक इंग्रज होता, एक इंग्रज होता त्याच्या मतानं, आणि तो सरन्यायाधीश होता, तो सरन्यायाधीश होता आणि त्याचं नाव आहे रंगाचारी स्वामी. त्याचं नाव आहे रंगाचारी स्वामी. आणि तुम्ही काय म्हणता, काय म्हणतात, बैल सिंह घोडा. कसा आहे? बैल सिंह घोडा या सरकारी नाण्यावरी. हा, मॅडम, हे तुमच्या गाणं पाहून घ्या. बैल हे शेतकऱ्यांचं प्रतीक आहे. बैल हे शेतकऱ्यांचे प्रतीक आहे, ठीक आहे. आणि सिंह हा छत्रपती शिवाजी महाराज जो लढला की नाही त्याचे प्रतीक आहे, म्हणून ते त्या नाण्यावर ठेवण्यात आलं. आणि सिंहासनावर हो. आणि चक्र आहे, चक्र म्हणजे अशोक चक्र. हा, सम्राट अशोकाने युद्ध केलं आणि त्यांनी युद्ध करून सगळं देशाला हक्क मिळवून दिला समानतेचा, म्हणून ते अशोक चक्र आणि शांतीचा संदेश दिला, म्हणून ते अशोक चक्र ठेवण्यात आलं. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर पुरं गाण्याचं. आणि माझं गाणं काय म्हणते ते लक्षात ठेवा.
काय म्हणते?
हा, मंजिऱ्याचे ताल, तुणतुण्याचे, हा, डान्सरच्या घुंगराला, डान्सरच्या पायाला घुंगर किती असतात आणि ढोलकी 9 कड्या विना बोलत नाही, त्या 9 कड्या कोणत्या?
हा. हा.
हा, माझं गाणं हे तुमच्याकडे आहे. माझ्या गाण्याचं तंतोतंत उत्तर भेटलं पाहिजे.
महिना.
हा, म्हणून मी काय म्हणतो,
काय म्हणता?
आजच्या सामन्याला मजा फार येणार आहे.
काय?
आजच्या सामन्याला मजा फार येणार आहे. अरे एकापेक्षा एक दुय्यम गाणे शायरा गाणार आहे.
नाही.
हा, शाहीन बाई काही कमी नाही आहे.
नाही.
हा, म्हणून मी समोरच्या कडव्यामध्ये काय म्हणतो,
काय म्हणता?
ला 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 ला. गुरु पुरुषोत्तमा तुमचीच छाया, गुरु पुरुषोत्तमा तुमचीच छाया, मग जोडा ममता आणि माया, ममता आणि माया. राम म्हणजे असला ममता आणि माया. ममता आणि माया. करमची साथ आणि विसरा जात पात. करमची साथ, विसरा जात पात, सत्य काय सांगा या जनतेसमोर. दुय्यमिची जंग आज तुमच्या संग, सत्य काय सांगा या जनतेसमोर.